भारतासह अनेक देशांमध्ये मुलींच्या लग्नाचं वय हे साधारणपणे 18 वर्ष इतकं आहे. कायद्यानुसार या वयानंतरच मुलींचं लग्न करता येतं. याआधी अनेक देशात बालविवाहाची सुद्धा प्रथा होती, पण मुलीच्या आरोग्यासाठी आणि तिच्या भवितव्यासाठी बालविवाहाची प्रथा बंद करण्यात आली. यासाठी अनेक समाज सुधारकांनी लढाही दिला. खरं तर बालविवाहामुळे महिलांना आपल्या पायावर उभं राहणं आणि सक्षम होता येत नव्हतं. त्यामुळेच मुलीच्या लग्नाचं वय 18 वर्ष निश्चित करण्यात आलं. मात्र आता एका मुस्लिम देशात मुलींच्या लग्नाचं वय 9 वर्ष करण्याची मागणी करण्यात येते आणि हा देश आहे iraq. इराकच्या संसदेत मुलींच्या लग्नाचं वय कमी करण्यासाठी विधेयक मांडण्यात आलंय. यामध्ये मुलीच्या लग्नाचं वय आणखी 9 वर्षापर्यंत कमी करण्याचा प्रस्ताव करण्यात येतोय. सध्या इराकमध्ये मुलींच्या लग्नाचं वय हे 18 वर्ष इतकं आहे. मात्र या विधेयकानंतर मुलीच्या लग्नाचं वय हे 9 वर्ष इतकं होणार आहे. त्यामुळेच आता या प्रस्तावाविरोधात इराकमध्ये अनेक आवाज उठत आहेत. दरम्यान जर इराकच्या संसदेत हे विधेयक मंजूर झालं तर मुलींच्या भवितव्याबाबत मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतंय. या विधेयकामुळे तरुण मुलींचं शिक्षण, आरोग्य आणि विकासावर सुद्धा निर्बंध येणार आहेत. बालविवाहांमुळे मुलींना शाळा देखील सोडावी लागेल. तसेच कमी वयात प्रेग्नन्सी आणि घरगुती हिंसाचाराला सामोरं जावं लागेल. त्यामुळेच जगभरातून या कायद्याला आता विरोध होतोय. इराकमधील हा प्रस्ताव कितपत योग्य आहे यावर तुमचं मत काय आहे हे कमेंट करून कळवायला विसरू नका आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.